दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये गावावरून रिटर्न येताना ही भाजी आणली होती. ही आहे आंबाड्याची भाजी आणि मुंबईमध्ये आंबाड्याची भाजी मी कधीही घेत नाही, कारण ती भाजी गरम पाण्यामध्ये टाकली ना लगेच विरघळल्यासारखी होते आणि गावची भाजीची चव तर वेगळीच असते. आणि ही भाजी ना गावी तीन ते चार दिवस टिकते, कोणतेही जास्तीचे मसाले न घालता. आणि तुम्हाला एक सांगू का, काही भागांमध्ये तर या भाजी भाकरीची शिदोरीसुद्धा दिली जाते. तर ही भाजी गावच्या पद्धतीने कशी बनवायची ते आज मी तुम्हाला सांगते. भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलंय. भाजी मी आधीच साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या भांड्यामध्ये ही भाजी घालायची. चमच्याने थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे भाजी व्यवस्थित शिजली जाते. आता याच्यावरती आपल्याला अर्धवट झाकण ठेवायचं. जसं जसं भाजी शिजेल हे पाणी उकळायला लागतं तेव्हा ते पाणी उतू जातं, म्हणून आपल्याला अर्धवट झाकण ठेवायचं. आणि आधीमध्ये चमच्याने आपल्याला ही भाजी अलटीपलटी करून घेत जायची, म्हणजे सगळीकडून ही भाजी चांगली शिजली जाते. आता शिजलेली भाजी आपल्याला चाळणीमध्ये किंवा एखाद्या स्ट्रेनरमध्ये काढून घ्यायची आणि याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं. पाणी निथळल्यानंतर या भाजीला आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुणार आहोत, कारण ही भाजी मुळातच आंबट असते. हिचा आंबटपणा कमी करण्यासाठी आपल्याला ती भाजी धुवून घ्यावी लागते. तर ही भाजी इथे मी दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे आणि करकचून अशी पिळून घ्यायची ही भाजी. आता याच्या फोडणीसाठी इथे मी मूठभर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यासोबतच तिखटवाल्या हिरव्या मिरच्या असतात त्या मी दोन घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर आता हे आपल्याला दरदरीत असं ठेचून घ्यायचं आहे. तर खलबत्त्यामध्ये ही मिरची आणि लसूण मी दरदरीत असा ठेचून घेतलेला आहे. आता याच्या फोडणीसाठी कढईमध्ये एक मोठी पळी तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत जिरं. जिरं चांगलं तडतडायला लागल्यानंतर आपण जो ठेचून घेतलेला लसूण आणि मिरची होती ती याच्यामध्ये घालायची. ती सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. मग आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग. या भाजीमध्ये हिंग मात्र आवर्जून घालावा, कारण हिंगामुळे या भाजीला टेस्ट खूप चांगली येते. आणि मी रात्रीच हरभऱ्याचे दाणे आणि भुईमुगाच्या शेंगांचे दाणे भिजवून ठेवले होते, ते मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत, ते सुद्धा या भाजीमध्ये वापरणार आहे. आता इथे मी हळद आणि हिंग तेलामध्ये चांगला परतून घेतला. आता आपल्याला शिजलेली जी भाजी होती ती याच्यामध्ये घालायची आणि मी इथे हरभऱ्याचे दाणे आणि शेंगदाण्याचे दाणे शिजवून घेतले होते ते याच्यामध्ये घालते. तुम्ही हवं तर याच्यामध्ये काळे वाटाणे जे येतात ते सुद्धा शिजवून घालू शकता आणि शेंगदाणे अख्खे घालण्याऐवजी याचा दरदरीत कूट करून घालू शकता.
याच्यामध्ये बरेच कडधान्यांचे असे कूट करून घातले जातात. तर मी इथे मूठभर तांदळाचे दाणे देखील घातले आहेत. माझ्या सासूबाई याच्यामध्ये ज्वारीचा कूट देखील करून घालतात, त्याच्यामुळे सुद्धा भाजीची चव खूप छान लागते. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि शिजण्यासाठी पाणी घालायचं आणि पुन्हा ही भाजी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी दहा ते बारा मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आधेमध्ये आपल्याला ही भाजी हलवायची, कारण आपण याच्यामध्ये बरेच प्रकारचे कूट वगैरे घातलेले असतात, त्याच्यामुळे भाजी खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला आधेमध्ये हलवत ही भाजी शिजवून घ्यायची. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. मी दहा ते बारा मिनटं ही भाजी शिजवून घेतली आणि ही भाजी ना चपातीपेक्षा नाचणीची, ज्वारीची किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खायला खूप टेस्टी लागते. ह्या भाजीची चव अगदी वेगळी असते आणि तुम्ही सुद्धा कधी ही भाजी बनवला तर या पद्धतीने नक्की बनवून खा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब.